तुम्ही देखील माझ्यासारखंच हेअरफॉलला कंटाळला असेल. हिवाळ्यामध्ये हेअरफॉलचा खूप जास्त प्रॉब्लेम होतो, केस गळती होते, त्यासाठी मी आज हे तेल बनवलंय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. या तेलाचा रिझल्ट तुम्हाला फक्त आणि फक्त दोनच दिवसात समजून येईल. याचे काही साईड इफेक्ट वगैरे सुद्धा नाही आहेत. चला तर आपण तेल बनवून घेऊ. हे तेल बनवणं अगदी सोपं आहे आणि अगदी कमी साहित्यामध्ये हे तेल बनवून घेत होतं. तर इथे मी अर्धा कांदा इतका घेतलाय, थोडेसे कढीपत्त्याचे ताजे पानं घेतले व तेही जास्त कवळे नाही घेतलेले. तर एक दिवस रात्री मी दोन चमचेभर इतक्या मेथ्या कोरफडमध्ये भिजत घातलेल्या होत्या आणि त्या छान अशा भिजल्यासुद्धा गेल्या, टम्म अशा फुगलेल्या आहेत बघा मेथ्या. तर याच्याने खूप जास्त केस वाढीसाठी खूप जास्त मदत होते. ह्या मेथ्या नक्की कोरफडमध्ये भिजत घाला. आणि खोबऱ्याचं तेल मी इथं घेतलंय. तर तुम्हाला किती तेल बनवायचं त्यानुसार तुम्ही याची कम क्वांटिटी जी आहे ती कमी जास्त करू शकता. तर या वाटीला मी अर्धी वाटीला जास्त थोडंसं वर मी खोबऱ्याचं तेल घेतलंय, त्यासाठी हे सगळं प्रमाण बरोबर आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवायची, गॅस पेटून त्यानंतर त्यामध्ये आपल्याला हे नारळाचं तेल टाकायचं व अगदी कमी गॅसवरती आपण बघायचं की तेल थोडं गरम झालंय की नाही. हलकं मला कोमट जे आहे ते तेल लागतंय. त्यानंतर यामध्ये आपण सर्वात अगोदर मेथ्या सोडून द्यायच्या. मेथ्या ज्या आहेत ते छान अशा तळून निघतात लवकर सोडल्यावर. त्यानंतर यामध्ये आपण चिरलेला जो कांदा होता तो यामध्ये टाकायचा व कढीपत्त्याची पानं सगळी यामध्ये टाकून द्यायची. मध्यम गॅसमध्ये आपल्याला हे तेल जे आहे ते सगळं यामध्ये कडून घ्यायचं. म्हणजे या सगळ्या कढीपत्ता, कांदा व मेथी दाण्यांचा सगळा अर्क जो आहे तो यामध्ये उतरला जातो. मध्यम गॅस ठेवायचा, जास्त फुल गॅस नाही करायचा. तर तुम्ही बघू शकता छान असं तेलामध्ये हे सगळं जे आहे ते कडल्या जात आहे. सगळा कलर जो आहे तो चेंज झाला आहे. तरी पाच ते सहा मिनटं मला हे तेल कडवण्यासाठी लागले, जास्त वेळही नाही लागला. त्यानंतर तेल थंड झाल्यानंतर एका चाळणीवरती सगळं तेल जे आहे ते आपण गाळून घ्यायचं. तेलाचा कलरसुद्धा तुम्ही बघू शकता सगळा चेंज झाला आहे, म्हणजे सगळा जो अर्क आहे तो यामध्ये उतरला गेला आहे. तर एका छोट्याशा बिसलरी बॉटलमध्ये मी हे सगळं तेल भरून घेते. तुमच्याकडे काचेची वगैरे बॉटल असेल तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा भरू शकता. तर हे तेल तुम्ही तीन चार महिने देखील वापरू शकता. हे तेल अजिबातही खराब वगैरे होत नाही. तर उरलेल्या कढईमध्ये जे तेल लागलेलं होतं ते मी आता माझ्या डोक्याला लावून घेते. कसं लावायचं मी तुम्हाला सांगतेच.
तर केसांच्या मुळांना लावायचं व हलक्या हाताने आपल्याला मालिश करायची. त्यानंतर पूर्ण लेंथला सुद्धा हे तेल लावून घ्यायचं व छान अशी हलक्या हाताने पाच ते सहा मिनिटभर मालिश करायची. आठवड्यातून दोनदा तुम्ही हे तेल लावा व तुम्हाला दोनच दिवसात याचा रिझल्ट दिसेल. केस गळती लगेचच थांबते आणि दोनच दिवसामध्ये तुम्हाला वाटतं की केस वगैरे जे आहे ते दाट व्हायला सुरुवात झाली आहे. तेल लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेचच आपल्याला हेअर वॉश जो आहे तो करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब.